नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि गणेशोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा आहेत. गणपती बाप्पा यावर्षी तुम्हाला जे जे हवं ते सगळं लवकरात लवकर मिळवू देण्यासाठी मदत करो, हीच गणपतीचरणी प्रार्थना. तर आज आपण खास गणपती बाप्पासाठी केलेल्या नैवेद्याचाच मी व्हिडिओ तुमच्यासाठी आणला आहे. जरा उशीर झाला आहे मला हा व्हिडिओ करायला, पण गडबड असतेच ना सगळ्यांची आपल्याकडे. <laughs> सणवार म्हटलं की गडबड असतेच. तर पण अजूनही दहा दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा असतात, त्याच्यामुळे अजूनही दिवस आहेत आणि त्यामुळे तुम्ही हा नैवेद्य गणपती बाप्पासाठी नक्की एक दिवस करून बघाच असं मी सांगेन. तर हे आहे विदर्भ पद्धतीने होणारे तळणीचे मोदक. खूप छान आहे ही रेसिपी आणि खूप छान लागतात हे पण मोदक. तर तुम्ही नक्की या पद्धतीने अवश्य करून बघा. याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे, तर याच्यासाठी लागणार आहे एकदम बारीक रवा दोन वाटी आणि दूध घेतलं आहे मी पूर्णपणे. तुम्ही दूध पाणी किंवा नुसतं पाणी असं पण वापरू शकता. तर हे साधारण दीड वाटी दूध आहे आणि बाकी हे सगळं साहित्य सारणासाठीच आहे. तर सुकं खोबरं दीड वाटी, तितकी साखर घेतलेली आहे, थोडेसे काजू, बदाम, बेदाणे, खसखस आणि वेलचीपूड, बस इतकंच लागणार. आणि याच्या व्यतिरिक्त मोहनासाठी तूप थोडंसं दोन चमचे आणि तळण्यासाठी तेल. तर आता एका भांड्यामध्ये आपण मोठ्या भिजवून घेऊया रवा पारीसाठी. त्याच्यासाठी मी गरम केलं आहे दोन चमचे हे तूप, असं छान गरम करायचं कडकडीत मस्तपैकी, आणि यालाच मोहन म्हणतात. तर ते आपण रव्यामध्ये घालूया आणि छानपैकी हा रव्याला मस्त ते मोहन चोळून घ्यायचं आहे आणि याची मूठ पडते का ते बघायचं आहे. छान चोळून घेतल्यामुळे ते मस्त लागतं सगळ्या रव्याला एकदम छान कणाकणाला, आणि एकजीव झाल्यामुळे पारी एकदम खुसखुशीत आणि एकदम मजेदार लागते. तर हे बघा, अशा प्रकारे छान तो चोळून घ्यायचं हे तूप आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं करत दूध घालायचं आहे. तुमचा तुम्ही म्हणजे तुम्ही घेतलेला जो रवा आहे तो किती जाड आहे, बारीक आहे, त्याच्यावर दूध किंवा दूध पाणी जे तुम्ही घेणार असाल त्याचं प्रमाण अवलंबून असतं. त्यामुळे थोडं थोडं करत दूध आपल्याला याच्यात घालायचं आहे, एकदम पूर्णपणे घालायचं नाही आहे. हे मी दोन वाटी रव्याला दीड वाटी इतकं दूध घेतलेलं आहे आणि हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, गरम वगैरे करायची काही गरज नाही. हे बघा, तुम्हाला लक्षात येत असेल मी साधारण थोडंसंच दूध उरलेलं आहे आता आणि बऱ्यापैकी पूर्णपणे दूध आपण म्हणजे वापरलं आहे दीड वाटीचं. आणि छान हा रवा तुम्हाला भिजवतानाच लक्षात येत असेल किती मऊ मऊ झालेला आहे आणि किती फुलल्यासारखा वाटतो आहे. तर ह्याला असं छान भिजवून ठेवायचं मस्तपैकी आणि थोडा वेळ द्यायचा याला, कारण ते अजून फुलतं. तर अशा प्रकारे आपण साधारण पंधरा वीस मिनटं तरी याला देऊयात किंवा अर्धा तास, तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तितका. तोपर्यंत ते मुरत आहे तोपर्यंत आपण इकडे सारण करायला घेऊया. सारण करताना हे जे सुकं खोबरं आहे ते मी वापरलेलं आहे. विदर्भात क-, साधारण असं सुकं खोबरं जास्त वापरलं जातं.
त्याचं त्याचं प्रमाण जास्त आहे सगळ्याच पदार्थांमध्ये वापरायचं खोबऱ्याचं, तर सुकं खोबरं वापरलं जातं. आणि मुख्य म्हणजे तळणीच्या मोदकांमध्ये हे सुकं खोबऱ्याचं सारण जास्त छान लागतं, कारण हे सगळीकडे छान मोकळं राहतं, पसरतं आणि तळणीचे मोदक हे फुलतात, त्यामुळे हे सारण त्याला जास्त छान राहतं. जो आपण ओलं खोबरं, गूळ असं घेतलं तर ते साधारण एका ठिकाणी चिकटून राहण्याचा संभव असतो तळताना, म्हणून हे असंच सारण जास्त चांगलं लागतं. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. आता हे सुकं खोबरंच भाजत असताना मंद आचेवर भाजायचं आहे आणि त्याच्यासोबतच आपण दोन चमचे खसखस, बदाम आणि काजू हे सगळं थोडं थोडं जे घेतलं आहे ते आपण याच्यात घालायचं आहे. तुम्हाला जे ड्राय ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते घाला, नसेल वाटत तर नका, नाही घातले तरीही चालू शकतात, पण खसखस मात्र अवश्य घाला, छान चव येते त्यांनी. आणि आपण हे छान भाजून पाच सात मिनटात हे होऊन जातं. मग हे गार करायला ठेवायचं आहे आणि गार करत असतानाच आपण याला थोडंसं ना खोबऱ्याला चुरून घेऊया, म्हणजे ना हे सारण छान एकजीव व्हायला मदत होईल आहे मोदकामध्ये. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बेदाणे घालूया. बेदाणे मी भाजताना नाही घातलेत, ते खूप फुलतात म्हणून असे थोडे कोमट सारणात ते घाला, छान लागतात मधून मधून गोडसर. मग आपण वेलची पूड घालूया याच्यामध्ये, ती अंदाजाने तुम्हाला चवीप्रमाणे जशी हवी आहे तशी. आणि याच्यामध्ये आता आपण जी दीड वाटी साखर घेतली आहे, पिठी साखरच मात्र याच्यात अवश्य घाला, ती व्यवस्थित एकत्र होते आणि छान लागते, दाणेदार नका घालू. आणि ही माझ्याकडची जी साखर आहे ती गोडीला खूप कमी असते, त्याच्यामुळे मी बरोबरीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जर तुमच्याकडची साखर खूप गोड असेल, गोडीला जास्त असेल तर तुम्ही ते प्रमाण थोडं कमी जास्त असं करू शकता. दीड वाटी सुक्या खोबऱ्याला दीड वाटी साखर मी घेतली. आणि हे सारण तुम्ही खिरापत म्हणून पण देऊ शकता संध्याकाळच्या आरतीला, तर नक्की जास्तीचं करून ठेवा बरं का. तर अशा प्रकारे आपलं सारणही तयार आहे, पारी पण तयार आहे. बघा किती छान घट्ट झालेलं आहे, मस्त पीठ फुललं आहे, रवा छान. आपण याला थोडंसं तुपाचा हात लावून घेऊ आणि परत एकदा मळू. हे पारीचं जे पीठ आहे ते आपण हा जवा रवा जितका मळू तितकं ते पारी एकदम खुसखुशीत आणि खूप छान होते. त्याच्यामुळे पारीसाठी मळण्याचं हे जे पीठ आहे, हा रवा जो आहे तो छान मळला गेला जाणं याला फार महत्त्वाचं हे आहे. तो छान फुलला पाहिजे, छान दुधामुळे त्याची चव अजून छान लागते पाण्यापेक्षाही. आणि मुख्य म्हणजे तो असा छान फुलला पाहिजे. तूप लावायचं मस्तपैकी, मोहन घालायचं छानपैकी. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये पारी करताना मी मीठ घातलेलं नाही अजिबात, नैवेद्याच्या असल्यामुळे आणि मला विशेष करून आवडत नसल्यामुळे गोड पदार्थात मीठ मी घालत नाही. पण म्हटलं जातं की गोड पदार्थात मिठाने चव वाढते, तुम्हाला आवडत असेल तर घाला, काही हरकत नाही आहे. आणि आता हे जी पारी आहे त्याचे मी मोठे मोठे गोळे करून घेतलेले आहे, म्हणजे पिठाचे या रव्याचे.
आणि त्याला मी ना थोडं तांदळाचं पीठ लावते, मी अजिबात मैदा वापरणार नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडासा याला मळताना लाटताना तुम्ही मैदा वापरू शकता, पण तांदळाच्या पिठीने पण काम छान होतं. आणि हे इतकं छान भिजलेलं असल्यामुळे त्याला जास्त लाटायला जोर लावावा लागत नाही. बघा पोळी एकदम व्यवस्थित सरकते, पूर्ण पोळपाटभर छान आपण अशी मोठी पोळी लाटून घ्यायची, जेणेकरून आपलं काम खूप सोपं होतं. आणि अशा पद्धतीने जर आपण पारीसाठी वाटीनी जर त्याला आकार दिला तर एका वेळेला आपल्याला पाच सहा पाऱ्या मिळतात आणि मुख्य म्हणजे वेळ तर वाचतोच, पटापट काम होतं आणि एकसारखी पारी मिळते आपल्याला, लहान मोठी होत नाही, मोदकही सारखे एकसारखे व्हायला मदत होते. आणि खूप काम असतात, त्यामुळे असं जर काम आपलं सोपं करायचं असेल तर नक्की ही ट्रिक वापरा. तर अशा पद्धतीने हे लाटून झाले आपण याच्यात चमचा चमचा दोन चमचे इतकं छान ब जितकं बसेल तितकं सारण घालायचं भरपूर प्रमाणात, कमी अजिबात घालायचं नाही. आणि असं जवळजवळ करून घ्यायच्या पाकळ्या आणि त्याचं असं छान गाठोडं तयार करून वरचं जे जास्तीचं असेल ते काढून टाकायचं. खूप सोपं आहे, काहीही काही अशी नवीन ट्रिक नाही आहे आणि ट्रिक करायची काही गरजही पडत नाही या पिठाला, या रव्याच्या याला. तर पटापट मस्त अशा छान पाकळ्या होतात, जवळजवळ जवळजवळ घ्यायच्या आणि त्याचं एक गाठोडं करून वरचा जास्तीचा भाग काढून टाकायचा. बंद करताना मात्र पक्कं बंद करायचं, म्हणजे जेणेकरून ते तेलात फुटणार नाही, सुटणार नाही. तर हे बघा असे आपले मस्त मोदक तयार आहे. मोदक तयार करत असतानाच तेल गरम करायला ठेवलं आहे आणि छानपैकी एका वेळेला पाच सहा मोदक टाकायचे आणि छान मंद आचेवर करायचे त्याला. आणि मुख्य म्हणजे असं आलटून पालटून घ्यायचं बरं का, नाही तर मग एकाच बाजूने शिजतील सगळे मोदक. तर ते छान तळले गेले पाहिजेत, कच्चे राहायला नको आहे. त्यामुळे ते व्यवस्थित असे झाऱ्याने एका बाजूने झाले की असं छान त्याला हलकं हलकं हलवत राहायचं, म्हणजे ते मस्त होतात अगदी सगळ्या बाजूनी. आणि खूप लाल करायचे नाहीत आणि खूप कच्चे पण राहायला नको आहेत, त्यामुळे मंद आचेवर छान त्याला परतून घ्यायचं, इकडे तिकडे जायचं नाही त्याला सोडून. तर असे मोदक आपले पटापट तयार होतात, कारण आपण पारी पण एका पद्धतीनेच केलेली आहे मोठी करून. तर पटापट लाट्या होतात आणि असे मोदक पटापट भरले जाऊन वेळ पण कमी लागतो. साधारण अर्धा पाऊण तासामध्ये हे मोदक तयार होतात. तर असे एकवीस मोदक आणि मोदकांसोबत बहीण लागते म्हणून दोन करंज्या पण मी केलेल्या आहेत, फटाकट होतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि विदर्भ पद्धतीने असे तळणीचे मोदक, बिना मैद्याचे तळणीचे मोदक नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या भागात भेटूच या. नमस्कार. Janije Yadnyakaram.